शासकीय शिष्यवृत्ती परीक्षेत मोठे फेरबदल. यावर्षी इयत्ता चौथी, इयत्ता पाचवी, इयत्ता सातवी व इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांना देता येणार शिष्यवृत्ती परीक्षा. राज्यातील प्रज्ञावंत विद्यार्थ्यांचा शोध घेण्याच्या उद्देशाने घेण्यात येणाऱ्या शिष्यवृत्ती परीक्षेत शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये मोठे फेरबदल करण्यात आले आहेत. यापूर्वी इयत्ता पहिली ते इयत्ता पाचवी निम्नस्तर व इयत्ता सहावी ते इयत्ता आठवी उच्च प्राथमिक स्तरावर शेवटच्या वर्षात म्हणजेच इयत्ता पाचवी व इयत्ता आठवीच्या वर्गात शिष्यवृत्ती परीक्षा देता येत होती. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षापासून या निर्णयात फेरबदल करण्यात आला आहे. यासंबंधीचे परिपत्रक महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद, पुणे यांनी जारी केले आहे. या परिपत्रकानुसार शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसपासून इयत्ता चौथी व इयत्ता सातवीतील विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती परीक्षा देता येणार आहे. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाकरिताच इयत्ता पाचवी व इयत्ता आठवीतील विद्यार्थी शिष्यवृत्ती परीक्षा देणार आहेत. पुढील वर्षापासून इयत्ता पाचवी व इयत्ता आठवीच्या वर्गांची शिष्यवृत्ती परीक्षा बंद होणार आहे. इयत्ता चौथी विद्यार्थ्यांकरिता प्रतिवर्षी पाच हजार रुपये तर इयत्ता सातवी विद्यार्थ्यांकरिता प्रतिवर्षी सात हजार पाचशे रुपयांची शिष्यवृत्ती मिळणार आहे. यापूर्वी ही शिष्यवृत्ती तीन हजार व रुपये पाच हजार इतकी होती. पूर्वीप्रमाणेच ही परीक्षा होणार असून प्रश्नपत्रिकेत थोडाफार बदल करण्यात येणार आहे. विद्यार्थ्यांच्या तर्कशक्ती, विचारसरणी आणि विषयातील समज यांना अधिक महत्त्व दिले जाणार आहे. इयत्ता पाचवी व इयत्ता आठवी शिष्यवृत्ती परीक्षा फेब्रुवारी महिन्यात होणार आहे. इयत्ता चौथी व इयत्ता सातवी शिष्यवृत्ती परीक्षा एप्रिल किंवा मे महिन्यात होणार असून यासंबंधीचे परिपत्रक महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने जारी केले असून वेळापत्रकही या परिपत्रकात दिले आहे.